दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani आणि भीमा नीरा खोरे अपडेट. उजनीची वाटचाल आता टक्केवारीच्या शंभरीकडे सुरू झालेली आहे. धरण चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकं भरलेलं आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक थोडी कमी झालेली आहे, कारण मुळशी आणि पवना धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. आता सोळा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकनं पाणी हे उजनी धरणामध्ये दौंड जवळून मिसळत आहे. तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग कमी होऊन तो तेरा हजार एकशे सोळा क्युसेक इतका झालेला आहे. उजनीतला एकूण पाणी साठा आहे एकशे चौदा पॉईंट एक्केचाळीस टी एम सीचा, यातलं उपयुक्त पाणी हे पन्नास पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी इतकं आहे. उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. पावसाळा हंगामात त्र्याण्णव मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. धरणातून दहा हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जातं आहे. वीज निर्मितीसह अकरा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग आहे. यासह मुख्य कालव्यात एकवीसशे, भीमा सीना जोड कालव्यात चारशे, दहिगाव योजनेकरता ऐंशी आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. नीरा खोऱ्यातली धरणंसुद्धा आता ही झपाट्यानं भरलेली आहेत आणि वीर धरण जे आहे ते आता जवळपास एक्क्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. नीरा खोऱ्यात नाझरे धरण शंभर टक्के भरलेलं आहे. गुंजवणी प्रकल्प अडुसष्ट टक्के, नीरा देवघर सहासष्ट आणि भाटघर चौऱ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये जे पाणी येत आहे सध्यासुद्धा ते सुद्धा मुळशी धरणातनं अडीच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. पवनामधनं अठराशे पन्नास क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. यासह खडकवासल्याचे दरवाजे उघडण्यात आलेत आणि एक हजार सातशे तीस क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. मात्र कालच्यापेक्षा हा विसर्ग कमी असल्यामुळं उजनीमध्ये येणारी आवक कमी आहे. धरणाची वाटचाल टक्केवारीच्या शंभरीकडे आता सुरू आहे. दरम्यान भीमा नीरा खोऱ्यामध्ये पाऊस पूर्णतः मंदावलेला आहे. अगदी किरकोळ स्वरूपाचा पाऊस दोन चार धरणांवर पडला आहे, मात्र अन्यत्र कुठेही पावसाची नोंद नाही.